अध्याय अकरावा. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला स्वतःचा विश्वरूप दर्शन देतात, जे सर्वसामान्य डोळ्यांनी पाहता येत नाही. अर्जुन विचारतो, हे कृष्णा, तू नेहमी सांगतोस की तू सर्वत्र आहेस, पण ते मी प्रत्यक्ष पाहू शकतो का? श्रीकृष्ण म्हणतात, सामान्य नेत्रांनी ते शक्य नाही. मी तुला दिव्य नेत्र देतो, ज्यातून तू माझं खरं विश्वरूप पाहू शकशील. विश्वरूप म्हणजे काय? एकाच वेळी अनेक मुख, हात, डोळे, सूर्य, चंद्र, आकाश, अग्नी यांना समाविष्ट करणारा विशाल तेजस्वी रूप, जिथे संहारक रूपातही तोच ईश्वर आहे, जे युद्धाच्या निमित्ताने दर्शवलं जातं. अर्जुनाला हे पाहून आश्चर्य, भय आणि भक्तिभाव एकाच वेळी वाटतो. तो थरथरतो आणि म्हणतो, हे नाथा, तू खरोखर अनंत आहेस. तू निर्माण करता आणि तू संहार करता आहेस. विश्वरूप दर्शन आपल्याला शिकवतो की ईश्वर फक्त सौम्य नाही, तर प्रकृतीचा संपूर्ण स्वरूप आहे. निर्मिती, स्थिती आणि संहार. याने भक्ती आणि समर्पणाची खरी अनुभूती होते, कारण ईश्वराचं वैभव मानवी बुद्धीच्या पलीकडे आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे रूप फक्त भक्तीने, पूर्ण समर्पणानेच पाहता येतं, शस्त्राने नाही, बुद्धीने नाही. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, विश्व हे त्या परमेश्वराचं तेजस्वी रूप आहे. पाहणाराच जर भक्त असेल तर त्याला ईश्वर सर्वत्र दिसतो.